पुरुषांनी, ज्या ज्या महामानवांनी, ज्या महान मातांनी वंचितांच्या, दीनदलितांच्या, गोरगरिबांच्या, कुणब्याच्या, शेतकऱ्याच्या, कष्टकऱ्याच्या वेदना जाणून घेऊन त्यांच्या न्यायासाठी, स्वातंत्र्यासाठी, समतेसाठी अविरत कष्ट घेतलं, त्या सर्वच महापुरुषांना प्रथमतः विनम्र अभिवादन करतो. आणि मित्र हो, मायबापो, आपण ज्यांची जयंती साजरी करण्यासाठी आज या ठिकाणी जमलो ते लोकराजा राजर्षी शाहू महाराज. खरं तर शाहू महाराज सांगत असताना मी किती कार्य केलं हा आलेख सांगत बसणार नाही, कारण ते कार्य का केलं हा त्याचा पाया सांगणं मला इथं महत्वाचं वाटतं. इथल्या व्यवस्थेनं वेद शास्त्र हे स्वतःकडे म्हणजे फक्त आमचीच मक्तेदारी आहे असं ठरवून घेतलेलं होतं, इतरांना त्याच्यावरती अधिकार नाही अशा पद्धतीची व्यवस्था निर्माण झालेली असताना इथं छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक नाकारला गेला आणि त्याची पुढची पायरी आपण जर पाहिली तर ती शाहू महाराजांच्या बाबतीमध्ये घडली. शाहू महाराज स्नानाला गेलेला असताना त्या ठिकाणी मंत्रोच्चार चालू होता आणि मंत्रोच्चार चालू असताना त्या ठिकाणी शाहू महाराजांचे आणखी एक मित्र आले आणि त्यांनी सांगितलं हे मंत्रोच्चार जे आहेत ते वेदोक्त नसून पुराणोक्त आहेत. पुराणोक्त मंत्र हे दुय्यम लोकांसाठी म्हणजे शूद्र लोकांसाठी आणि वेदोक्त म्हणजे उच्चवर्णीयांसाठी. म्हणजे इथल्या राजाच्या बाबतीत सुद्धा इथली जाती व्यवस्था, धर्म व्यवस्था आज आपण नाकारू शकत नाही, ही इथली व्यवस्था आहे. आणि म्हणून या जाती व्यवस्थेला समूळपणे गाडण्यासाठी, इथल्या व्यवस्थेमधील जातीभेद, धर्मभेद आणि उच्चनीचता गाडण्यासाठी मला वाटतं शाहू महाराजांनी पाऊल उचललेलं आपल्याला पाहायला भेटतं. आज आपण आरक्षणासारख्या संकल्पनेवरती जातीसाठी माती खात अनेक माणसं झगडताना आपल्याला पाहायला भेटतात, तर काही माणसं जातीसाठी मूग गिळून गप्प बसलेली पाहायला भेटतात. ह्या सगळ्या व्यवस्थेमध्ये नेमकी आरक्षणाची संकल्पना काय आहे हे समजून सांगणं मला वाटतं आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज यांना पहिल्यांदा अभिवादन ठरेल असं मला वाटतं. खरं तर संकल्पना आरक्षणाची समजून घेणं गरजेचं आहे. इथं कुठली जात, धर्म, पंथ हा सगळ्या गोष्टी बाजूला ठेवणं गरजेचं आहे. ज्यावेळेस बघा शाहू महाराजांच्या पदरी गंगाराम कांबळे नावाचा माणूस होता, त्या गंगाराम कांबळे नावाच्या माणसाला सामाजिक व्यवस्थेनं अधिकार नाकारलेले होते आणि मग अधिकार नाकारलेल्या माणसाला अधिकार देण्यासाठी गंगाराम कांबळे नावाच्या माणसाला चहाची टपरी सुरू करून दिली. म्हणजे इथल्या व्यवस्थेनं तू अमुक जातीचा म्हणून तुला आतापर्यंत नाकारलेला आहे, तुझी जी उणीव आहे ती भरून काढण्यासाठी मी आरक्षणाची संकल्पना राबवतोय. आणि त्याचा पहिला पाया जर आपण काय म्हणू शकतो तर गंगाराम कांबळेला हॉटेल टाकून दिलं. बरं, हॉटेल टाकून दिलं म्हणजे काम संपत नाही. तात्या, आज अनेक हॉटेलमध्ये जाऊन बघा, तुम्हाला ही वस्तुस्थिती पाहायला भेटेल. आजही दिसते बनकर साहेब, आजही दिसते. जुनी भांडं करण्याचं काम अत्यंत शूद्र असणाऱ्या माणसा बाईला करायला लावलं जातं आणि स्वयंपाक करणारी माणसं त्याच्यापेक्षा थोडीशी उच्च जातीतील असतात आणि विचारलं जातं इथं स्वयंपाक करणारी कुठल्या समाजाची माणसं आहेत, त्यानुसार जेवण करण्याची प्रथा अजूनही गावगाड्यामध्ये पाहायला भेटते. ही व्यवस्था समूळ नष्ट करण्यासाठी मला वाटतं जर कोणाचा विचार महत्वाचा असेल तर ते म्हणजे राजर्षी शाहू महाराजांचा विचार आहे. शाहू महाराजांनी फक्त हॉटेल टाकून दिलं म्हणजे माझं काम संपलं असं नाही, तर त्या हॉटेलमध्ये चहा प्यायला कोण गेलं पाहिजे याच्यासाठी प्रयत्न सुरू केला. स्वतः शाहू महाराज आपला आपण स्वतः जायचे त्या ठिकाणी, स्वतः शाहू महाराज ज्यावेळेस चहाचा घोट घ्यायचे त्यावेळेस इतरांना घ्यावा लागायचा. राजानं असावं तर असं असावं जे प्रजेच्या सर्वांगीण सर्वांच्या समोर ठेवून केलं पाहिजे कार्य. त्याचबरोबर जेव्हा शाहू महाराज चहाचा घोट घ्यायचे साहेब गंगाराम कांबळेच्या हातनं, त्यावेळेस बाकीचे लोक सुद्धा काय करायचे, त्यांना घ्यावं लागायचं. एवढंच नाही तर शाहू महाराजांनी तिथं आणखी एक संकल्पना राबवली, जर माझी सही कोणाला पाहिजे असेल तर गंगाराम कांबळेच्या हॉटेलमध्ये या. एकमेव राजा असा झाला जो सिंहासनावरती बसून राज्यकारभार करत नव्हता, तर गंगाराम कांबळे नावाच्या अस्पृश्य समाजाच्या टपरीवरती बसून राज्यकारभार करत होता. आणि म्हणून मला वाटतं हा राजा आजही आपल्याला अपेक्षित आहे आणि हा राजा तयार होण्याची गरज आहे. आणि म्हणून अशा पद्धतीचे जयंतीचे कार्यक्रम करणं अत्यंत गरजेचं आहे. शाहू महाराजांनी जी व्यवस्था आपल्याला सांगितली ती लंगड्या घोड्याला पळणाऱ्या घोड्याच्या बरोबर आणण्यासाठी निर्माण केलेली आहे. आम्हाला पण लंगडं करा आणि लंगड्यांमध्ये टाकून द्या असं म्हणणारी शाहू महाराजांची व्यवस्था नव्हती. मला वाटतं आरक्षणासाठी एवढंच काफी आहे. त्यानंतर ज्यावेळेस शाहू महाराज आम्ही समजून घेत असतो मित्रांनो, जास्त काय बोलणार नाही. शाहू महाराजांचे विचार सांगत असताना आजही सरांनी उपस्थित केलेला प्रश्न अत्यंत महत्वाचा आहे. महात्मा फुले माळी समाजाने उचलून घेतलेच आहेत, आतापर्यंत दलित समाजाने जिवंत ठेवले. मी काही गोष्ट खूप गांभीर्याने बोलतोय, जबाबदारीने बोलतोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दलित समाजाने उचलून घेतलेलेच आहेत. अशा परिस्थितीमध्ये शाहू महाराज तुमचा समाज कुठला अशी म्हणण्याची वेळ निर्माण झाली. कारण एक माणूस इथल्या शूद्राती शूद्रांसाठी ज्यावेळेस काम करायला लागतो त्यावेळेस मला वाटतं तो शिवाजी महाराजांचा वारस वाटायला लागतो. त्याच वेळेस तो महात्मा फुले यांच्या सत्यशोधक चळवळीचा सुद्धा वारस होता. महात्मा फुलेंनी सत्यशोधक चळवळ निर्माण केली. ब्राह्मणेतर समाजातील 2000 पुरोहित निर्माण करण्याचं काम शाहू महाराजांनी केलेलं होतं. म्हणजे आम्हाला सुद्धा तो अधिकार आहे हे सांगणाऱ्या तुकोबारायांचे सुद्धा ते वंशज वाटतात. वेदांचा तो अर्थ आमासीच ठावा इतरांनी व्हावा भारमाती. वेदांचा खरा अर्थ आम्हाला माहिती आहे. वेद शास्त्र या खऱ्या गोष्टी कोणासाठी आहेत, या कोणा एका वर्गासाठी नाही, ते सर्व समावेशक आहेत. हे समजून सांगणारा राजा म्हणजे राजर्षी शाहू महाराज आहेत. राजर्षी शाहू महाराजांचे विचार जनमानसांपर्यंत पोहोचवण्याचा हा जो कार्यक्रम पाहिल्यानंतर असं वाटतं किती दिवस सोसायची ती खोर नाकेबंदी, जन्मभर राहायचे का असेच युद्ध कैदी, ही पहा तेही पहा, मातीची अस्मिता आभाळभर झाली आहे आणि माझ्याही आत्म्याने जिंदाबादची घोषणा केली आहे. रक्तानं पेटलेल्या अगणित सूर्यानो आता शहरा शहराला आग लावीत चला. शब्दशः अर्थ घेऊ नका, आजकाल ती परिस्थिती निर्माण झालेली आहे. शब्दशः अर्थ घेऊ नका, शहरा शहराला आग लावीत चला म्हणजे तात्या महापुरुषांच्या विचारांची आग आता शहरा शहराला लावीत चला. हा शहरा शहराला आग लावण्याचं काम करणारे आपण सर्व 5 वर्षाचे नाही आयुष्यभराचे अग्निवीर आहोत असं मला या ठिकाणी वाटतं. आणि म्हणून आपण सर्व अग्निवीर या ठिकाणी जमलात. शाहू महाराज हे कुठल्या एका समाजाचे नाही तर सर्व समाजाचे आहेत हे आपण भावना समजून घेतली. तात्यांनी असा कार्यक्रम ठेवला ज्यामधून विचारांची देवाणघेवाण होईल आणि म्हणून तात्यांचे मनपूर्वक आभार मानतो. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आणि संचालक चेअरमन, हा चेअरमन, आता थोडी इंग्रजी आलं, चेअरमन साहेब यांनाही या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय, जय ज्योती, जय क्रांती, जय अहिल्या, जय मल्हार, जय भीम, जय भारत.
धन्यवाद ॲडव्होकेट गदादे सर. आपल्या उगवत्या वाणाने आमच्या मनावर आपण अधिराज्य गाजवलं, त्याबद्दल धन्यवाद.